येळ वाटत झाली हाय, तोंडातला घास तोंडातच राहू दे. घे नंतर तो दमानं, जीव दमू दे किती बी कामानं, सुख आपल्या नशिबी नाय. चल उठ, आवर लवकर, उचल दिवसाने घागर. रा गावच्या चावडीपाशी धुराळा उडाला. चल पळ, घाय कर, tankar ala tankar ala.
हम्म ए आई, आवरू कशी? भुकेने पोटात तुटायला लागलाय. खाऊ दे की दोन घास, तोंडचं पाणी सुटायला लागलंय.
अगं पण कसं सांगू तुला, पाणी कुठं हाय म्हणून प्यायला? उगाच हुज्जत घालू नकास, पोपटावानी बोलू नकास. चल उठ, आवर लवकर, उचल दिवसाने घागर. राजनातील पाण्याचा थेंब ना थेंब संपला. चल पळ, घाय कर, tankar ala tankar ala.
सगळीच मला नसण्यावानी करतात, येता जाता उगीच झीट काढतात. या बबनाला तर कुणी बी काय बी बोलत नाही. मॅच मॅच सगळ्यांना नकोशी झाली. माझंच चुकलं, पोरगी म्हणून जन्माला आले.
अगं कैलाशिनी, काय हाड तुझ्या जिभेला, बोलण्याआधी खबर का नाही फुटलं तुझ्या तोंडाला?
ए आई, दारात म्हातारी पाणी मागते प्यायला. मी तिला सांगितलं घटकाभर थांबायला.
अरे पण पाणी कुठं हाय द्यायला? धरी कोरभर भाकर, सांग तिला खायला. टँकर आलं की सांग तिला यायला. सुमे चल उठ, आवर लवकर, उचल दिवसाने कागर. गावच्या चावडीपाशी घोळका जमला. चल पळ, घाय कर, tankar ala tankar ala. अरे देवा, कसलं हे जिना, कुठल्या जन्माचं सूड घेतोस? सूड घ्यायचं म्हणूनच तर तू या शेतकऱ्यांना जन्म देतोस. दिसभर गुरावानी काम करायचं, दुसऱ्या दिवशी जगायचं म्हणून आदल्या दिवशी मर मर मारायचं, मर मर मारायचं. पोरा बाळांना कंटाळून उराशी दोन घटका सुखानं जगू शकत नाही. त्यांच्या डोळ्यातलं सपान पानावरल्या डोळ्यानं बघू शकत नाही, बघू शकत नाही. डोळ्यामध्ये ढगांना आभाळात नेऊन बसव गिर, निदान त्यांचा तरी पाऊस आमच्यावर बरसव गिर, बरसव गिर. बरसदीवरनं याद आली, टँकरीची यज आली. सुमे चल उठ, आवर लवकर, उचल दिवसाने कागर. जीव थाऱ्यावर न वाऱ्यावर गेला. चल पळ, घाय कर, tankar ala tankar ala.
दुष्काळाने उभं पीक करपून गेलं, विहिरीमधलं पाणी सारं झिरपून गेलं, भान जीवाचं हरपून गेलं, होत नव्हतं सारं संपून गेलं, संपून गेलं. जगण्यावरचा भरोसा उडाला, डोईवर कर्जाचा डोंगर वाढला, दुष्काळानं चांगला झोडपून काढलं, जित्या पडीत मसनात नेऊन गाडलं, मसनात नेऊन गाडलं. भेगाळलेल्या शेतामध्ये आता ती पेरायची कशी? हळदीवाली पिवळी लेक कळत नाही आता.